केलकर साहेब, काय सांगाल? आज 50 वर्ष पूर्ण झाले आणीबाणीला आणि तुमचा सत्कार केला का त्या नागरिकांचा?
आज देशभरामध्ये आणीबाणीचा जी 50 वर्षे पूर्ण झाली, तर ती 50 वर्ष काळा दिवस म्हणून आज पाळला जातोय. या शहरामध्ये देखील अनेकांनी, अतिसामान्य कुटुंबातल्या लोकांनी या ठिकाणी लोकशाही प्रस्थापित व्हावी आणि आणीबाणीच्या विरुद्ध लढत असताना जेल भरली. 2 महिन्यापासून ते 21 महिन्यापर्यंत जेलमध्ये अनेक लोक होते, त्यांचा आज आम्ही सन्मान केला. शेवटी लोकशाही प्रस्थापित करण्याकरता त्यांचं योगदान फार मोठं आहे आणि त्यामुळे त्यांना सन्मानित केलं. आणि हा जो काळा दिवस आहे, ही जी हुकुमशाही राजवट आणण्याचा प्रयत्न झाला होता काँग्रेस आणि मॅडम इंदिरा गांधींकडनं, तर त्याची उजळणी झाली पाहिजे. पुढच्या पिढीला देखील कळलं पाहिजे, देशवासियांना कळलं पाहिजे की हा लोकशाहीवर केवढा मोठा घाला होता, संविधानावर केवढा मोठा घाला होता. मी तर म्हणेन काँग्रेस पक्षाने खरं तर 50 वर्ष झाली, आता तरी माफी मागावी की ही आम्ही चूक केली, आम्ही संविधानाची चिडफाड केली, लोकशाही आम्ही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी आता तरी माफी मागावी. त्याच्याऐवजी हे त्याचा युक्तिवाद करतायत की कशा पद्धतीने आणीबाणी योग्य होती. पण हे चिरकाल ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई जी आहे, हा दुसऱ्या लढाईचा हा काळा दिवस आहे आणि तो सदैव स्मरणात ठेवून लोकशाही करता आणि संविधानाच्या करता पुढच्या काळामध्ये आपण काम केलं पाहिजे, हा संकल्प करण्याचा देखील हा दिवस आहे.